का हो, तुम्ही बाया घेऊन चालले होते ना हरभरा सोंगाले, तर गेलेच तर नाही तुम्ही काल? काल जाणार होते ना?
हो, आज रथसप्तमी होती ना, म्हणून बाया नाही म्हणत होत्या. म्हणे काकाजी रथसप्तमी आहे म्हणे, राहू द्या म्हणे, उद्या जाऊ म्हणे. तर उद्या सकाळीच मी घेऊन जाईन मग बाया इले वावरामध्ये, हरभरा सोंगून घेईन.
राहू द्या राहू द्या, तुमच्याच्यानं काही नाही होत, तुमच्याच्यानं नाही होत काही. मीच जातो उद्या बाया घेऊन आणि हरभरा सोंगून घेतो, पुराचा पुरा हरभरा सोंगून घेतो उद्याच्या उद्या. 10-12 बाया घेऊन जातो आणि पुरा एक सोबतच सोंगून घेतो. तुम्ही असले की बाया काही काम बी नाही करत बरोबर, तुम्ही म्हणत नाही ना, बाया मंदा मंदात नाही मंदा मंदात नाही ब्रेक घेतच राहतात आणि वावर काही होत नाही मग एका दिवसात सोंगणं, ते लागते 2 दिवस. तर उद्याच्या उद्या पुरा वावर सोंगून घेतो, मीच जातो बाया संग. तुमच्या भरोशावर नाही बसायला पुरत बाप्पा, तुमच्या भरोशावर नाही बसायला पुरत.
होते ना बा, उद्याच्या उद्या होते ना सोंगणं. 10-12 बाया घेऊन गेले घेऊन जाते.
नाही, मीच जातो उद्या बाया घेऊन, तुम्ही बाया सांगून द्या, मी जातो घेऊन.
बरं बापा पंचफुला, तुला जसं करायचं तसं कर.
उद्या जातो ना मग मी बायासोबत वावरात नाही आणि पाहतो की कसं काय एका दिवसात हरभरा सोंगणं नाही होत म्हणून वावरातला. हां, 12-13 बाया नेला की एका दिवसातच तर पुरा हरभरा सोंगणं होते पुरा वावराचा. लवकर सोंगून घ्या हरभरा, मग कांदा बी लावायचा आहे आपल्याला वावरात नाही.
हा हा, सोंगून घ्यावं लागेल. उद्या तू जातो म्हणता बाया संग, तूच जाय बापा, तूच जाय.
हो, मीच जातो, तुम्ही बसा घरी. ताई, तुम्ही म्हणून राहिला होता ना की आज दादाले म्हणसान म्हणून की शेण काढायला एखादा माणूस ठेवून घ्या बा, तर म्हणा ना तुम्ही आज दादाले, पा दादा काय म्हणतात तर. हो ना, आज म्हणतो ना मी त्या जेठाले आज म्हणतो की बा आमच्याच्यानं होत नाही एवढं मोठं घरातलं बी करणं, एवढा मोठा वाडा झाडझूड करणं आणि तिकडून ढोरा वासराचं बी करणं, शेणगीन काढणं होत नाही बा आमच्याच्यानं, तर एखादा माणूस ठेवून घ्या म्हणून सांगतो मी आज दादाले. पा बाई ताई, म्हणून पा बरं आता दादाले काय म्हणतात तर. जर ताईनं नाही म्हटलं तर मग पा बा, मग मी तर काही थांबत नाही बा, मी चालली जातो माझ्या मायबापाच्या घरी. लय वर्ष केलं बापा, आता करणं नाही होत माझ्यानं, आता नाही होत करणं. आपली सासू तर निरासरच आपल्याला करायला लावते, एखादी बाई नाही ठेवत कामाले, ढोरं वासराचं करायला एखादा माणूस ठेवत नाही, सर आपल्या दोघीलेच करायला लावते. नाही बा, आता नाही होत माझ्यानं. नाही बा, असं नको म्हणू ना, तू जाशील तर मी काय करू माय अकेली, काय काय करणार मी अकेली घरात नाही, एवढे मोठे कामं धंदे एवढं कसं काय करणार माय मी? नाही बा, जाऊ नको ना. नाही ताई, आपल्या सासूनं ऐकलं नाही तर सासूले दाखवासाठी तर जाच लागेल बा मला, मी तर जाणार, आता नाही करत मी, लय वर्ष केलं आता नाही करत. काय करा बाई आता, आपली सासूबाई ऐकतच नाही तर काय म्हणा. मी ना तर लय वेळा म्हटलं, 3-4 वेळा म्हटलं, ताईनं तर ऐकलंच नाही. म्हणते तुम्हाला काय काम आहे म्हणते, आम्ही तेवढे करत होतो कामं आमच्या जमान्यामध्ये, मी तर तेवढी करत होती असे म्हणे बा. आता येईल म्हणून पाहिजे आता काय म्हणतात तर, पाऊस मग माहीतच पडते आपल्याला, ठेवतात का नाही ठेवत तर. पण घरात नाही कामाला बाई नाही ठेवली तर नाही ठेवली, जाऊ दे आपण करून घेऊ. पण ते ढोरायचं शेण गिन काढायले, दूध गीत काढायला एखादा माणूस ठेवायला पाहिजे पण, मला असं वाटते. हो ना ताई, आपली सासू ऐकतच नाही बा, काय करावं समजत नाही मला तर, कसं समजावं आपल्या आत्याबाईले काही समजत नाही मला. नाही ना, मी त्या जेठाले म्हणतो ना, सांगीन ना त्या जेठाले, ऐकतीन ते मायवालं. बरं तर मग म्हणून पाहता येईल. आत्याबाई हे घ्या बरं, दूध पिऊन घ्या, झोपाच्या पहिले दूध पिऊन घ्या, एक कप हे घ्या. कोणता आहे, हळदवालं दूध आहे ना?
हो आत्याबाई, हळदवालं दूध आहे, पिऊन घ्या. मी काय म्हणतो, भांडे गिंडे ठेवसान नका बरं, नाही तर चालल्याच असान झोपायला तशाच. आणि भांडे राहू देसान घासाचे, तशी तुम्हाला झोप खूप येते बापा. नाही नाही आता भांडे घासले, त्या लाईनीनं भांडे घासले पुरे. मी ना गॅसचा वटा साफसूफ करून झाडझूड करून ठेवून दिलं. आता तुम्हाला दूध दिलं, आता जातो आम्ही झोपाले आमच्या रूममध्ये. हो जा झोपाले आणि सकाळी लवकर उठ जा, 4 एक वाजता उठ जा म्हटलं उद्या सकाळी, कारण की उद्या पुरे कामं करून लवकर लवकर कामं करून घ्यायचा. आणि उद्या आपल्याला आपल्या वावरात हरभरा सोंगणं आहे ना, तर आपल्याला जायचं आहे. काय आता हरभरा सोंगाले आम्ही? हा हरभरा सोंगाले बायाच्या मागं मागं, बाया काही कामं करत नाहीत वावरात नेलं की त्याच्या मागं मागं पाहिजे. तर मी म्हटलं तुम्ही दोघी आणि एक मी चला जाऊ बायाच्या मागं मागं, कसं काम करतात काय करतात पाहिले. म्हणून म्हणत आहे लवकर उठून पटापट कामं करून घेसान. बरं आत्या करून घेऊ मग, उठू लवकर आम्ही. हां तेच म्हटलं मी ना, उद्या सकाळी लवकर उठून पटापट कामं करून घेसान लवकर. करून घेऊ. मी काय म्हणत होती आत्या की घरचेच तर कामं लय असतात बा आम्हाला, हेच तर कामं आमचे होत नाही, आणि तिकून वावरातलं बी करणं लय होऊन जाईल आमच्या मागं मग दगदग. कायचं जास्त काम आहे, एखादं काम राहू देसान आणि चाल सांग. कोणते कामं राहू द्यायचे आत्या, सरीच तर कामं अर्जंट आहे, सरीच करावं लागतात. स्वयंपाक बनवाच लागते, भांडे घासाच लागतात, कपडे धुवाच लागतात, हां आणि झाडझूड करावंच लागते, गाईचं शेण काढावंच लागते. मग काय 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 करणार आहे आम्ही? नाही होईल ना आता आमच्याच्यानं, नाही होईन एवढ्या लवकर. काही नाही होत, होते सर्व होते, सकाळी लवकर उठलं ना तर सर्व होते. बरं बाप्पा आता तुम्ही म्हणता तर उठू मग सकाळी लवकर आणि करून घेऊ कामं. आणि जा लवकर झोपायला जाय लवकर आणि झोपून जाय आणि सकाळी लवकर उठा लागते मग जाय. हो जातो, दूध घेऊन घ्या. हां जाय तू, पिऊन घेईन मी दूध, जाय. मी काय म्हणून राहिली होती की मला एक काम होतं बा तुमच्या संग, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला.
बोल ना, काय म्हणायचं होतं तुले, सांग.
मी म्हणत होती बा घरातले कामं तर आम्ही करून घेतो, पण हे ढोरा वासरायचं नाही उरालं बा आमच्याच्यानं करणं, तर एखादा माणूस ठेवून घ्या ना, म्हणा ना आत्याले एखादा माणूस ठेवाले.
हो ठेवायला तर पाहिजे, आम्हाला असं वाटते. मी म्हणून पाहतो बा, बोलून पाहतो आईसोबत. पण आईनं तर मला तिघाईले आजच सांगितलं कान खोलून की आपल्या बायकायचं ऐकायचं नाही आणि त्याचं ऐकून काही करायचं नाही. काही करायचं असलं तर पहिले मला विचारायचं आणि मगच काही करायचं. म्हणून आईला विचारायला लागेन बा एखादा माणूस ठेवायच्या पहिले की बा ढोरा वासरायचं होऊ नाही राहिलं करणं, लय घरातले कामं राहते, तर एखादा माणूस ठेवून घेऊ बा.
म्हणून पायसान बरं आहे आत्याबाईले, म्हणून पायसान बरं.
हो म्हणून तर पाहतो खरंच मी, पण मला नाही वाटत की आई मानणार म्हणून या गोष्टीसाठी. राजीच नाही होणार मला असं वाटते.
काहून असं काहून वाटते तुम्हाला?
काहून तुला माहीत नाही का आज काय झालं होतं घरामध्ये? आपलं दीपकनं काय केलं होतं, त्याच्याच्यानं आईचा दिमाग पहिलेच पुरा खराब आहे आणि आई पहिलेच आम्हाला बोलू राहिली आणि अजूक अशी गोष्ट मी म्हणेन तर अजूक मग अंगावरच येईन बा, मलाच बोलीन. मला तर मनाची भीती वाटू राहिली आईले.
तुम्ही म्हणून तर पा खरी, म्हणून तर पा तुम्ही.
ठीक आहे ना, मी म्हणून पाहतो ना.
आणि अजून मी म्हणणार होती तुम्हाला की बा आता एवढं कामं करा, एवढं झाडझूड सडा सारण सर्व कामं करा, घरचे कपडे लत्ते भांडे स्वयंपाक पाणी एवढं करा, आणि एवढं करून बी आता म्हणते बा की वावरात नाही चला म्हणते उद्या बायाच्या मागं मागं हरभरा सोंगाले. खरं सांगा आमचा बी जीव आहे का नाही आहे? हां घरातले कामही करू आणि हरभरा सोंगाले मागं मागं बी जाऊ, होणार का आमच्या जाणं? आत्याला मी ना म्हटलं बा की होणार नाही म्हणून, तर आत्याबाई म्हणत होती की होते म्हणे सकाळी सुटून जासान म्हणे, सकाळी सुटून होते म्हणे सर्व, अशी म्हणत होती बा. आता सांगा बरं खरोखरमध्ये होणार का? हां पोरीले शाळेत नाही बी पाठवा लागते सकाळीच मले, किती मागं दगदग दगदग होऊन जाणार. तर म्हणा ना तुम्ही आईले की कायले नेतं म्हणून यायले वावरामध्ये.
हो म्हणतो ना मी, तेही म्हणतो आईले आणि ते कामवाल्याले ठेवायचं बी म्हणतो, दोन्ही म्हणतो मी. तू टेन्शन नको घेऊ, म्हणतो मी आता. आई किती बोलो मला आता एक बार तर म्हणूनच घेतो मी आता आईले, म्हणूनच पाहतो काय म्हणते तर. काही सांगता येत नाही, आई हो बी म्हणू शकते नाही.
हा हो बी म्हणू शकते आई आणि नाही बी म्हणू शकते. तुमच्या आईचं काही सांगता नाही येत बा. मुळी आहे, मूळ असलं तर सर्वच हो, मूळ नसलं तर मग काहीच नाही.
हो बा ते बी आहे, मूळवर आहे सर आता आईच्या. पण ते दीपकनं केलं नाही का काल, तस त्या कारणानं तर आईचा दिमाग लय खराब आहे. आई पहिलेच आम्हाला लय बोलली, आता मला तर विचार पडला कसं बोलू मी आईले, कसं सांगू तर.
म्हणून द्या एक बार, मग काय म्हणते माहीतच पडते आपल्याला.
हो ना, म्हणून देतो आईले, म्हणतो की एखादा माणूस ठेवून घे बा कामावर.
ठीक आहे ना, मग झोपून जा तुम्ही. मला पाणी आण तुम्ही आपल्याला प्यासाठी किचनमधून, झोपून जा तोपर्यंत. ताई काय म्हणत होते दादा, तुम्ही विचारलं का दादाले, सांगितलं का की ढोरा वासरायचं करायला एखादा माणूस ठेवायला लाव म्हणून आत्याले? हो वा म्हटलं ना मी ना, तर ते जेठ म्हणत होते हो म्हणतो म्हणे उद्या आईले म्हणतो म्हणे. आणि हाच छोटे, तुला एक गोष्ट सांगायची होती मला. काय म्हणायचं होतं ताई? मी म्हणत होती की उद्या सकाळी उठायचं आहे आपल्याला लवकर 3:30 वाजता. माय बाई व एवढ्या लवकर काय उठायचं आहे तर? उद्या पुरे कामं करून आपल्याला लवकर लवकर वावरात नाही जायचं आहे, आपल्या वावरात हरभरा सोंगायचा आहे म्हणते, तर बायाच्या मागं मागं जायचं आहे म्हणे. बाया काम नाही करत म्हणे आता म्हणे बरोबर, तर त्याच्या मागं मागं राहिलं तर कामं करतात म्हणे, तर म्हणे आपण तिघी जाऊ म्हणे. आई माय बाई व आता हेच राहिलं होतं का लगे, आता वावरात नाहीच जायचं राहिलं होतं का? हो ना बाई ना, आम्ही तर म्हटलं आत्याले की होईन नाही आमच्याच्यानं, तर म्हणे सकाळी लवकर उठलं तर सरच होते म्हणे, केलं तर सरच होते म्हणे, अशी म्हणत होती बा आत्या. हो बापा, त्या आत्या पहिले तर काही कदरच नाही बा, सुनायची काही कदरच नाही आपली. जाऊ दे, उद्या एकच दिवस जायचं आहे ना, उद्या चाललं जाऊ. आपलंच वावर आहे, कोणाचं आहे वावर? हां आपल्याच वावरात जायचं आहे, जाऊ दे करून घेऊ उद्याच्या दिवस लवकर लवकर कामं आणि चाललं जाऊ. बरं बाप्पा आता तेही करून घेऊ, तेच राहिलं होतं आता. उठशील मग सकाळी लवकर? हो ताई उठीन ना.